मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर उभ्या असलेल्या लक्झरी बसवर भरधाव ट्रेलर आदळून अपघात घडलाय. याबाबत सविस्तर हकीकत अशी की घाटकोपर ते कामथे जाणारी कदम ट्रॅव्हल्स लक्झरी बस ही पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर आली असता प्रवासी उतरण्यासाठी महामार्गावर ती साईडवर उभी होती. महाड दिशेकडून पाठीमागून भरधाव येणारा ट्रेलर हिनं लक्झरी बसला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं या अपघातात एक जण ठार तर अकरा जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही ठोकर एवढी जबरदस्त होती की लक्झरी बसवरील चालक याच्या डोक्याला मार लागून बेशुद्ध झाल्यानं ही बस सुमारे दोनशे ते अडीचशे फूट महामार्गावर पुढे गेली. मात्र प्रसंगावधान राखून सोबतच्या चालकानं हँडब्रेक लावल्यानं बस थांबली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, असं प्रवाशांनी माहिती देताना सांगितलंय. या बसमधून तीस प्रवासी, चालक, सहचालक आणि क्लीनर असे एकूण तेहतीस जण प्रवास करत होते. दरम्यान लक्झरी बससमोर उभी असलेल्या ॲक्टिवा दुचाकीवरील चालक हा लघुशंकेसाठी थांबला असताना त्यालाही ठोकर लागून तो जखमी झालाय. या अपघातात बसमधून खाली उतरलेले प्रवासी रवींद्र यशवंत सकपाळ हे लक्झरी बसच्या डिक्कीमधून सामान उतरत असताना भरधाव ट्रेलर बसवर आढळल्यानं रवींद्र यशवंत सकपाळ यांचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर जखमी झालेत.